वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील शेंदुर्जना मोरे गावातील नागरिकांनी रस्त्याच्या दयनीय अवस्थेविरोधात सुरू केलेले उपोषण अखेर यशस्वी ठरले. शेलू बाजार ते शेंदुर्जना मोरे हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून खड्डे आणि अपूर्ण बांधकामामुळे नागरिक, विद्यार्थी तसेच रुग्णवाहिकांना मोठा धोका निर्माण होत होता. याच पार्श्वभूमीवर तीस जानेवारी रोजी ग्रामस्थांनी उपोषण आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. उपोषणस्थळी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन उपस्थित होते. उपोषणादरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनद्वारे चर्चा करून तातडीने निर्णय घेण्यात आले. मतदारसंघाचे आमदार श्याम खोडे आणि सुरेश लुंगे यांच्या उपस्थितीत एकतीस जानेवारीपासून शेंदुर्जना मोरे ते शेलू बाजार रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्याचा निर्णय झालाय. तसेच अपूर्ण बांधकाम पूर्ण करणे आणि वनोजा शेंदुर्जना तऱ्हाळा रस्ता मार्गे लावण्याचा आदेश देण्यात आले. प्रशासनाकडून लेखी आणि तातडीच्या कार्यवाहीचे आश्वासन मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी आपले उपोषण आनंदाने, शांततेत आणि लोकशाही मार्गाने मागे घेतले.
टीका करतो गावकऱ्याच्या वतीनं, आपण आपली प्रतिक्रिया द्यावी. बोला. काय तुम्ही तुम्ही हो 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 तू असा आहे जरा.
शेलू बाजार ते शेंदुर्जना मोरे रस्त्याचे खड्डे व नवीन रस्त्यासाठी गावकऱ्यांनी उपोषण केलेलं आहे. या उपोषण मंडपाला मी भेट दिलेली आहे. मी संबंधित विभागाचे उपविभागीय अभियंता श्री आवारे साहेब यांना इथे बोलवलेलं आहे. ते थोड्याच वेळात येतील. मी त्यांना आपत्कालीन व्यवस्थेमध्ये हा रस्त्याचं काम कसं करून घेता येईल याविषयी निर्देश देतो व गावकऱ्यांना.